नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढेल, तर काही भागामध्ये जोरदार राहील, काही भागात मध्यम, तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील जबरदस्त बघायला मिळणार आहे. मेघगर्जना, वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. आज रात्री, मध्यरात्री, पहाटे वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात उष्ण आणि दमट वारे निर्माण झाले असून या वाऱ्यामध्ये आर्द्रता देखील वाढली आहे. त्यामुळे मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन महाराष्ट्र राज्यात आज रात्री, मध्यरात्री, पहाटे काही काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर 7 जुलै 2025 या तारखेला रात्रीच्या दरम्यान आणि 7 जुलै 2025 या तारखेला मध्यरात्री आणि पहाटे पावसाचा जोर महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसे भुवनेश्वर, कांतामल, धनबाद, कोलकाता या भागातही कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. तर याही स्थितीचा परिणाम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही रात्रीच्या दरम्यान हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी असून केरळच्याही भागामध्ये हलका पाऊस राहील. तसे कर्नाटक आणि गोवा राज्याकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, हैदराबाद, रामगुंडम हलका पाऊस राहील. मध्य भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाची शक्यताही भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागामध्ये बघायला मिळणार आहे. रात्रीच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान कमी राहील. बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज हा कोकण किनारपट्टी आणि मुंबईच्या परिसराकडे बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, खोपोली, कामशेत इकडे मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई तसेच नरेल, मुरबाड, आंबेगाव, शिवालेबाई, शाकरे या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. ठाणे, निंजाले, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उंबडी, ख्रिस्तीवाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
शिवालबाई शाकरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. क्षेनवा आणि तसेच शहापूर, उंबरपाडा, पिलवी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुसळधार पावसाची शक्यताही. वसई, विरार, सपाले, गोडमाल आणि भुईसर, वाणेगाव, कासाकरोड या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. गोडमाल वाडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मान्नर, कुडण आणि परळी, सरवाडा, खोडाला, जवार, मोखाडा, त्र्यंबक, हिरापाडा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वाडीवारे, पांढुर्ली, सिन्नर, तिडेडुब्रे, नांदूर शिंगोटे आणि तसेच समशेरपूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खोटाले, राजूर, मध, जुन्नर, शिवाले, वैशाखरे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर, अहिल्यानगर, पुणे इकडे ठिकठिकाणी हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील आणि नाशिकच्याही भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मनमाड, तालवड इकडे हलका पाऊस राहील आणि तसेच जळगाव जिल्ह्याकडे आणि धुळे जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस राहील. मध्यम पावसाची शक्यताही धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजन, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच जालना, बीड, लातूर या भागातही हलका पाऊस राहील. मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाला, बसमत, पूर्णा, भोकर, खोंडलवाडी, धर्माबाद मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, किनवट, ढाकणी, मोरचुंदी मध्यम स्वरूपात राहील आणि परभणी जिल्ह्याकडे परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मोरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम, रिथाडला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलक्या सरींचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोणगाव, खुदनापूर मध्यम स्वरूपात राहील. चिखली, खेलवाड, बुलढाणा इकडे मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर, भोड, पिंपरीगाव आणि मोटाला, जामनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, टेलरा, हिरवाखेड आणि अमरावती जिल्ह्याचा काही परिसर, अचलपूर आणि हरिसाल, धारणी, चिखलदरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे कलाम, जामोडा तसेच घाटंजी, करंजी, रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. इतर भागामध्ये हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे वर्धा, नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर या भागात हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे कापसी, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तुमसा, तिरा इकडे हलक्या स्वरूपात राहील आणि तसेच चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साक्रीटोळा, लांजीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील.
रांजणगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाजा वारासिवनी, बालाघाट, घाटंजी, तिरोडी या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच मध्यरात्रीच्या सुरुवातीला पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये, विशेष करून कोकण विभागामध्ये या पावसाचा जोर जास्त राहील. तर मुंबईच्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या सुरुवातीला बघायला मिळणार आहे. जसे उरण, मुंबई, नवी मुंबई, पनवेल या भागात असून कल्याण, ठाणे, खडवली, ठाणे, उमडी, ख्रिस्तीवाडा या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वसई, विरार, उंबरपाडा, पिलवी, सपाले, गोडमाल, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकरोड इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. परळी, सरवाडा, खोडाला, मुनगाव, वाडीवारे, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, उंबरपाडा, पिलवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे रायगड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरीलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, सांगली, सातारा इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. तसे नाशिक जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मध्यरात्रीच्या सुरुवातीला राहील. नाशिक, सिन्नर, कोपरगाव, अहिल्यानगरचा काही परिसर, श्रीरामपूर, तालुकाबन, गंगापूर, संगमनेर, अकोला मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका पाऊस राहील. आणि तसेच श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना इकडे ढगाळ स्थिती राहील. हलक्या मध्यम सरींचा अंदाज अधूनमधून राहील. लातूर, धाराशिव, बीड ढगाळ वातावरण राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. हिंगोली, वाशिमला मध्यम स्वरूपात राहील. तसे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर इकडे हलका मध्यम राहील. तर नागपूर आणि भंडारा, गोंदिया या जिल्ह्याकडे मात्र पावसाचा जोर जबरदस्त राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोंदिया, गोबरवाहिनी, पाणीडोंगरी या भागात राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, वनेरा, गोटी ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, भंडारा तसेच उमरी, सावनेर, वर्धा, तुळजापूर, बारबडी इकडे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्रामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज कोकण विभागातील रायगड आणि सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, कोयना, पटण, आरळ, आरवाडे तसेच सरवाट, उसटपोट, सागदेव इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. दाभोल, दहागाव, खेड आणि पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महाड, वर्धन, गोरेगाव, जीटे, सोनापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोरज, जिंजिरा आणि अलिबाग, चोंडी, पेण, शिरोकोपोली, कसमतलाही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा रामशिगोसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर, सनासी, पिंपरी, श्री छत्रपती संभाजीनगरचा परिसर जोरदार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
तसे वाशिम, हिंगोलीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा काही परिसर आणि गडचिरोली जिल्ह्याचा काही परिसर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे मुसळधार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल, उमरी, सावरनेर, धोतीवाडा या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातही उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे देसिंग, दिघोरी, अरमोरी, कुरखेडा, बालेटोला इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, गडचिरोली, बदलापूर तसेच लगतचा परिसर, पांढरकवडा, घाटंजी, करंजी, यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान राहील आणि तसेच पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्यातही जबरदस्त पावसाचा अंदाज असून परभणी जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर, किनवट, टाकणीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, हिंगोली जिल्ह्याचा काही परिसर, यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे पहाटेच्या दरम्यान राहील. तसेच गोंदिया, नागपूर, भंडारा, अमरावती जिल्ह्याचा काही परिसर, यवतमाळ इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे पहाटेच्या दरम्यान राहील. तसे पुणे, अहिल्यानगर, श्री छत्रपती संभाजीनगर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.